की जेव्हा लहान असतो आपण तेव्हा प्रत्येक डान्स तुम्ही बघितलं असेल की एक मुलगा असा असतो ज्याचं धोतर सुटतं, तो लहान मुलगा तरी तो नाचत असतो, त्याला काय फरक पडत नाही धोतर सुटलं बिटलं की काय.
I want to dance.
मला नाचायचं फक्त इथे.
तो तू होता.
नाही मी नव्हतो. नमस्कार, अमित भानुशाली म्हणजेच तुमचा आवडता अर्जुन सुभेदार आणि
मोनिका म्हणजेच अस्मिता.
आवडतं नाही आवडतं माहित नाही मला, राग येतो खूप तुम्हाला अस्मिताचा.
अमित
नाही पण आज आम्ही दोघेच एका एका वेगळ्या ठिकाणी आहोत. मागे छान सेटचा लागला इथे आणि काय आहे बरं ही जागा, काय करत आहोत आम्ही, विचार करा.
आणि दोघच.
हो लवकरच आम्ही तुमच्या भेटीला येत आहोत एक छानसा डान्स परफॉर्मन्स घेऊन आणि तुम्हाला खरंच खूप आवडणार आहे. आम्ही आधी खूप रील केलेच आहेत डान्स, सो आमचा डान्स तुम्ही पाहिलंच आहे.
हो, डान्स केले तरी पाहिलाच आहे आणि म्हणजे लोकांना तो आवडला, त्यामुळे आता स्टार प्रवाह पुरस्कार मध्ये आम्हाला दोघांना भाऊ बहिणीला रिप्रेझेंट करायला मिळतंय. सो ये
बरं, अस्मिताला सायलीला बाहेर काढायचं असतं हे घरात दिसलंय सिरियलमध्ये, आता डान्समधूनही बाहेर काढलंय असे कमेंट्स यायला लागलेत.
मी नाही मी नाही का काय संबंध?
अरे दूर दूरपर्यंत नाहीच आहे सायली आता अर्जुन सोबत.
एक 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 मिनिट, भाऊ बहिणीच्या डान्समध्ये सायलीचं काय काम आहे? मी काढून काय आणि मी कोण आहे काढणारी? नो नो नो, खूप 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 चुकीच्या.
अरे तू कोणच म्हणजे तू सर्वस्व आहेस, पूर्णाजीचा पाठिंबा आहे तुला.
अरे नाही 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 नाही, असं काही नाहीये, मी काही नाही केले. का हे कुठून प्रश्न येत आहेत काहीतरी उगीच.
हे खरं आहे तुम्ही जे म्हणता अगदी खरं आहे. ही बरं नाही नाही म्हणत असेल ना, हिने मुद्दाम
ऍक्च्युली अमितनेच केलेलं आहे, कारण की अमितला नाही करायचं यावेळेस परफॉर्म म्हणून. आता आता हा मग
आता खावर माझ्यावर फुटलं. तुम्हाला असं वाटेल कधी की अर्जुन सायलीपासून लांब होईल? त्याला लांब करण्याचं कार्य कोणाचं असतो विचार करा तुम्ही.
मग कोणाचं? आता प्रियाचं.
अस्मिताचं, पूर्णाजीचं आणि प्रियाचं, तीन तिकडी.
आणि eventually Priya is dancing with you. हा, म्हणजे तो प्रिया बरोबर नाचतोय, तो माझ्या बरोबर नाचतोय, तो जुई बरोबर म्हणजे सायली बरोबर नाचत नाही. कोण करू शकतं हे? तोच करू शकतो. नको बास झालं
मी माझ्या बायकोचा फ्रीडम दिलाय की तू स्वतः स्वतःच्या पायावर उभी राहा.
आणि स्वतः डान्स कर. सो ती एका वेगळ्या परफॉर्मन्समध्ये आहे, ग्रुप
वा वा,
सो आम्ही विलन आणि भाऊ बहिणीचं असं परफॉर्मन्स करतोय.
परफॉर्मन्समध्ये.
नक्कीच प्रेक्षकांनाही बघायला आवडेल. कसं चाललंय डान्स रिहर्सल, काय सांगाल त्याबद्दलही?
खूप छान चाललंय. आम्ही दोघे खूप कम्फर्टेबल आहोत डान्समध्ये आणि
दुसरा दिवस होता ऍक्च्युली.
सेकंड आपण छान डान्स बसलोय आमचं छान.
हा, आमचा बसला ऍक्च्युली, कारण की आम्हाला जास्त रिहर्सल ऍक्च्युली वेळच नव्हता, कारण की कंटिन्युअसली तुम्ही आत्ता जर हेवी ड्रामा बघत असाल, शूट आमचं भरपूर चाललंय कंटिन्युअसली आणि त्यामुळे दोघंही त्या ड्रामामध्ये आहोत. असं नाही आहे की म्हणजे वेगळाच ट्रॅक चाललाय साक्षी आणि चैतन्य वगैरे असं, तर फॅमिली ट्रॅकमध्ये आहोत, त्यामुळे दोघांना पटकन असा येऊन वेळ मिळाला नव्हता. सो आज आम्हाला सेकंड टाइम रिहर्सल मिळाली, त्यामुळे ये thank God मिळाली. पण आम्ही तेव्हाही कॅचअप केलं होतं बऱ्यापैकी पहिल्या रिहर्सलला, ज्याचं रील तुम्ही पाहिलं असेल, स्टार प्रवाहाने टाकलं होतं. आणि आज दुसरा दिवस आहे, पण त्याच्यामध्ये आमचं ऑलमोस्ट आता सगळं बसलंय. आम्हाला जे कोरिओग्राफर आहेत त्यांनी सांगितलं हां हां अच्छा आहे अच्छा आहे, त्यामुळे आम्ही
आता झालं अर्धा तास झालं बोलतीये बोलतीये बाई, थांबतच नाही यार.
we are good to go. हा आता बोल तू, चल.
बरं मला सांगा तुला कसं वाटतं पहिल्यांदा ऑन स्टेज स्टार परिवार अवॉर्ड्स दोन हजार चोवीस, म्हणजे इतक्या वर्षानंतर जवळपास
हां हां हा हो हो हो
पंचवीस तीस वर्ष झाली असेल आयुष्याचे, पंचवीस तीस वर्षानंतर स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड दोन हजार चोवीस त्या मंचवर, त्या, त्या मंचावर तू अमित भानुशाली अर्जुन सोबत डान्स करतीये, कसं वाटतं तुला?
इतकं काही नाहीये. एक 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 तर मी दोन हजार चौदा मध्ये प्रवाह अवॉर्ड्स मध्ये परफॉर्म केलं होतं.
मी नव्हतो ना तेव्हा, मी नव्हतो तेव्हा.
हा, तू नव्हता तेव्हा. I am a part of a Star Pravah family from ten years बरं का. हॅलो, एक्सक्यूज मी.
दोन हजार दहाला मी आलो होतो, दोन हजार दहाला मी आलो होतो. I am senior.
Perform केलेलं का? परफॉर्म केलेलं?
अरे म्हणजे
अरे मग ठीक आहे, मग मी काय बोलू, तो माझं सिनियर सर.
दोघं किती एक्सायटेड आहात? कारण स्टारचा उत्सव असेल किंवा स्टारचा प्रोग्राम असेल त्यासाठी तर एक्सायटेड आम्ही तर असतोच, तुम्ही किती एक्सायटेड आहात?
खूप. आम्ही सेटवर पण त्याच गप्पा मारत असतो की आता काय घालायचं, सगळ्यांनी मिळून काय करूया.
इव्हन आता सुद्धा आल्या आल्या हिने डान्स प्रश्न विचारण्याच्या आधीच झालं, अरे कॉस्ट्युम डिसाईड केलेत का? म्हणलं थांब जरा,
कारण मी इथून शॉपिंगला जाणार आहे आणि मेन हिरो आमचा प्रेझेंटेबल असला पाहिजे, त्याच्याकडे बघून असं झालं पाहिजे की, कारण की सायली आणि आम्ही म्हणजे अर्जुन ह्या दोघांना बघूनच मग आमच्यापर्यंत येतात गोष्टी, त्यामुळे त्या ते दोघं छान दिसल्याशिवाय आम्ही छान दिसूच शकणार नाही. म्हणून मी त्याला विचारलं आल्या आल्या की तुझं झालंय ना बाबा, तू करतोयस ना, काय करतोयस, असं सगळं विचारलंय.
आपलं काय धोतर नेसायचे आणि बॅरबडी उतरायचं, काय फरक पडतो.
पर्पल कलरचं नेस म्हणजे झालं, पर्पल कलर दिलाय आम्हाला यावेळेस.
हो तेच काहीतरी करेन आम्ही, बघू काय होतंय.
बरं, डान्स करताय, शाळेचे दिवस आठवलेत का? पहिला डान्स वगैरे किंवा असं काही असायचं आणि तुम्ही प्रॅक्टिसला वगैरे जायचात?
हो म्हणजे बरेच, मी शाळेत बरेच डान्स परफॉर्म, दरवर्षी आमचा एक फंक्शन असायचा शाळेचा, त्यामध्ये मी ॲक्टिंगमध्ये कधीच नसायचो, मी डान्समध्येच असायचो फक्त. सो प्रत्येक वर्षी मी परफॉर्म केलं आहे माझ्या शाळेतसुद्धा आणि शाळेच्या बाहेरसुद्धा. बऱ्याच गमती जमती होत्या, बऱ्याचदा आपण स्टेप विसरतो आणि बऱ्याचदा असं होतं की जेव्हा लहान असतो आपण तेव्हा प्रत्येक डान्समध्ये तुम्ही बघितलं असेल की एक मुलगा असा असतो ज्याचं धोतर सुटतं, तो लहान मुलगा तरी तो नाचत असतो, त्याला काय फरक पडत नाही धोतर सुटलं बिटलं की काय, मला नाचायचं फक्त इथे.
I want to dance. तो तू होता.
नाही मी नव्हतो, माझा गरबा खेळताना नाळा सुटला होता एकदा फक्त.
मी पण लहानपणी खूप डान्स केलाय, म्हणजे सेम की आहे ना, मी पण डान्सच केलाय, अभिनय फार केला नव्हता. एकांकिका मग मी चौथीनंतर सुरू केला, काय म्हणता एक पात्री परफॉर्मन्स असतो तो, पण त्याआधी मी खूप डान्स केलाय बहिणीबरोबर. आणि मग मला त्या तेही दिवस आठवतात कारण खूप प्राइजेस जिंकलेले आहेत मी आणि माझी बहीण असं जोडी. तर आता मला या जोडीमध्ये पण खूप मजा येते कारण की परत बहीण भाऊ जोडी आहे, त्यामुळे आम्हाला ते इनॅक्ट करायला खूप मला तरी मजा येते.
तर त्यामुळे तू सिनियरच माझी. मग चौथी चौथीत होती तेव्हापासून तू एकांकिका.
चौथी ना, तू जन्म म्हणजे तू माझ्या आधी खूप वर्ष आधी जन्मलाय, मी मोठी बहीण जरी प्ले करत असले तरी.
हो पण मी चौथीत पण मी चौथीत असताना मी काहीच केलं नव्हतं, मी फक्त डान्स करायचो किंवा काही. मग नाटकात एकांकिका करणं, स्टेजवरती जाऊन परफॉर्म करणं हे कॉलेज नंतर सुरू केलं मी.
काय सांगतो? नाही, मी पहिलीपासून पहिलीपासून
हो आणि त्यामुळे खूप सिनियर आहेत गुरुजी.
हलकट आहे रे, हलकट आहे.
अरे
बरं, तुम्ही डान्स इथे करताय, रिहर्सल तुमच्या इथे तर चालू आहेत, पण घरच्यांना किती एक्साइटमेंट आहेत? कारण श्रद्धा आणि चिन्मयला ते विचारतात का की कसं चाललं डान्स किंवा डान्स काय आहे आम्हाला सांगा वगैरे?
हा हो, मला चिन्मय म्हणालाय की माझं नाक नको कापू कारण की परफॉर्मन्स करायला मिळाला.
वेळेत जा, वेळेत ये, वेळेत सगळ्यांची व्यवस्थित वाग. आणि कारण की तो लिहितोय शो, म्हणजे अवॉर्ड, तर त्यामुळे त्यांनी मला सांगितलंय माझं नाक नको कापू, एवढंच तो मला म्हणाला. आता श्रद्धा.
श्रद्धाचं काही म्हणणं नाही आहे. ती म्हणे की तू घरी आम्हाला नाचवतोस, तिथे जाऊन तू नाच, काही फरक पडत नाही. पण असतं उलटं बरं का, घरात आम्हीच नाचतो, पण असं ऐकायला मिळतं की आम्ही नाचवतो. काय बरं काय चाललंय. नाही, पण ती खरंच खूप खुश आहे. आणि यावर्षी बहुतेक माझा छोटूसुद्धा येईल अवॉर्ड शोला, सो त्यालाही बघायला मिळेल की डॅड कसं परफॉर्म करता आणि तो पण खुश होईल.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. आम्हालाही एक्साइटमेंट आहे की न- तुम्ही काय कॉस्ट्युम करणार आहात किंवा डान्स कसा असणार आहे. So thank you so much. आणि जाता जाता आता
बरं, आमचा परफॉर्मन्स लाईव्हच दिसणार आहे, हॉटस्टारला दिसणार नाही आहे. त्यामुळे ज्या दिवशी टेलिकास्ट होणार आहे, म्हणजे सतरा मार्चला संध्याकाळी सात नंतर टेलिकास्ट होणार आहे, तर तो प्लीज बघा, कारण की हॉटस्टारवर तो दिसणार नाही आहे आणि आमच्या दोघांची जर केमिस्ट्री बघायची असेल तर तुम्हाला ती लाईव्हच बघायला लागेल. सो नक्की बघा.
येस, नक्कीच बघा.